सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. देशमुखांच्या हत्येला 81 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडला नाहीये. त्याचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. मात्र तरीही आंधळेचा पत्ता अद्यापही लागू शकला नाहीये. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर 8 मार्चला सद्भावना पदयात्रा काढली जाणार आहे. देशमुखांच्या प्रतिमेला अभिवादन करून 51 किलोमीटरच्या पदयात्रेला सुरुवात होईल. तसंच यावेळी काँग्रेसचे कार्यकर्तेही उपस्थित असतील. स्वारगेट आगारात झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर पुणे पोलीस अलर्ट मोडवर आलेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बलात्कार, विनयभंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या शहरातील सराईतांची झाडाझडती घेण्याचे आदेश दिले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना खाकी टी शर्टही घालता येणार नाहीयेत. तर प्रवासी सुरक्षेचे कारण देत गणवेश सक्तीचे आदेश एसटी प्रशासनानं काढलेत. दरम्यान आदेशाबाबत एसटी कामगार संघटनेनं नाराजी व्यक्त केली आहे. स्वारगेट प्रकरणानंतर एसटी प्रशासनाला जाग आली आहे. पिंपरी चिंचवड शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बसवण्यात आलेल्या 5000 पैकी 2500 सीसीटीव्ही बंद असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सीसीटीव्ही यंत्रणा तातडीनं सुरळीत करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जर शहरातील सीसीटीव्ही पूर्ववत करू असं आश्वासन स्मार्ट सिटीकडून देण्यात आलंय. ठाण्यात 42 लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. सॅनिटरी पॅडच्या आडून दारूची तस्करी सुरू होती. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केली. होळीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाई केल्याचं कळतंय. कल्याण भिवंडी रोडवरील टेमघर परिसरात सापळा रचत ही कारवाई करण्यात आली आणि या प्रकरणी दारू तस्करी प्रकरणी एक जण पोलिसांच्या ताब्यात आहे. लोणावळा शहर आणि ग्रामीण भागातल्या अनेक पानटपऱ्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे आणि यामध्ये पोलिसांनी पानटपऱ्यांमधील गुटखायुक्त पावडर आणि इतर साहित्य जप्त केलंय. तसंच दुकानाच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबतही सूचना देण्यात आल्या आहेत. पुण्याच्या इंदापूरमध्ये तहसील कार्यालयात महसूल सहाय्यकानं शेतकऱ्यांकडून 25,000ची लाच घेतली आहे. या प्रकरणी कावेरी खाडेंना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय. नाशिकच्या चांदवड शहरातील मुख्य बाजारपेठेत अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. चांदवड नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी या कारवाईला सुरुवात केली. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबईच्या पवई जलवाहिनीच्या जोडणीवर मोठी गळती सुरू झाली आणि यामुळे घाटकोपर उच्चस्तरीय जलाशयास होणारा पाणीपुरवठा पूर्णतः बंद झालाय. यामुळे घाटकोपर आणि कुर्ला भागातील पाणीपुरवठ्यावर आज दिवसभर परिणाम होणार आहे. तसंच गढूळ पाणी येण्याचीही शक्यता आहे.
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातील पाण्याच्या नियोजनासाठी आज कालवा सल्लागार समितीची बैठक होणार आहे. पालकमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. पुणे शहरातील अतिरिक्त पाणी कोटा वाढवून देण्याची मागणी होत असतानाच आज होणाऱ्या बैठकीकडे पुणेकरांचं लक्ष लागलंय. वाशिमच्या रिसोडमध्ये मध्यरात्री दुचाकी शोरूमला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. मात्र आगीत शोरूमचं मोठं नुकसान झालंय, तर सुदैवानं आगीत कुठलीही जीवितहानी नाहीये. गोंदियात बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला आहे. छत्तीसगडमधून गोंदियाकडे पशुखाद्य घेऊन ट्रक येत असतानाच अचानक त्याला आग लागली. दरम्यान काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केलं आणि आगीमध्ये ट्रक पूर्णतः जळून खाक झालाय. मुंबईतील 414 हॉटेलांना मुंबई महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे. लाकूड कोळशावर चालणाऱ्या तंदूरचा वापर केल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचं कळतंय. वरळी, प्रभादेवी, कुर्ला, भायखळ्यातील हॉटेलचा यामध्ये समावेश आहे. कोळसा आणि लाकडाच्या तंदूरमुळे प्रदूषणामध्ये वाढ होती आणि त्यामुळे गॅस किंवा विजेवरील तंदूर वापरण्याच्या सूचना पालिकेनं दिलेल्या होत्या. राज्यात जवळपास 1660 पेट्रोल पंपांना परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक खिडकी सुरू करण्याचा देखील निर्णय महसूल मंत्र्यांनी घेतलाय. दरम्यान 1660 पेट्रोल पंपांमुळे राज्यात 30,000वर अधिकचे रोजगार निर्मित होणार आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं 2024-25 साठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता EPF वर व्याजदर 8.25% कायम असणार आहे. 2023-24 मध्ये EPF वरील व्याजदर किंचित वाढवण्यात आला होता. मुंबई शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेनं आधुनिक तंत्राचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. 58 ठिकाणी ITMS प्रणाली बसवली जाणार आहे, तर 54 ठिकाणी ANPR कॅमेरेही बसवले जातील. याशिवाय बहुमजली पार्किंग उभारण्यासही प्राधान्य दिलं जाणार आहे. मुंबईत विशेष ब्लॉकमुळे आज धीम्या मार्गावरील शेवटची लोकल ठाण्यासाठी रात्री 10:46 सुटणार आहे. CSMT वरील 24 डब्यांच्या गाड्या उभ्या करण्यासाठी प्लॅटफॉर्म 12 आणि 13चा विस्तार केला जाणार आहे आणि या कामांकरिता मध्य रेल्वेकडून इंटरलॉकिंग कामासाठी विशेष ब्लॉक घेतला जाणार आहे. मुंबईच्या पहिला भुयारी मेट्रो मार्ग असलेल्या आरे ते कफ परेड या मेट्रो मार्गावरील शेवटच्या स्थानकापर्यंत अखेर पहिली गाडी धावली आहे. आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या मार्गावर शुक्रवारी गाडी चालवून MMRCनं आणखी एक टप्पा गाठलाय. त्यामुळे या मेट्रोचा कफ परेडपर्यंतचा संपूर्ण मार्ग जुलै अखेरपर्यंत सुरू करणं शक्य होणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून महिला पर्यटकांसाठी 50% सवलत दिली आहे. 1 ते 8 मार्च या कालावधीमध्ये MTDCच्या पर्यटक निवासांमध्ये 50% सवलत दिली जाणार आहे. केंद्र सरकारनं श्वान पाळण्याबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. परदेशी ब्रीडचे 23 श्वान घरात पाळण्यास सरकारनं बंदी घातली आहे. यात pitbull, Rottweiler, terrier, wolf dog सारख्या परदेशी श्वानांचा समावेश आहे. अनेक भारतीय घरात या प्रजातींचे श्वान आढळून येतात. मात्र केंद्र सरकारच्या निर्णयानंतर हे श्वान ठेवता येणार नाहीत.
गोंदियाच्या नागरा गावात घराच्या बाजूला 5.5 फूट लांबीचा कोबरा आढळलाय. दरम्यान स्थानिकांनी तात्काळ सर्पमित्र बोलावून कोबराची सुटका केली आहे. बीडच्या परळीतील प्रभू वैद्यनाथाचा पालखी सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न झालाय. या पालखीच्या स्वागतासाठी रस्त्यावर रांगोळी काढली गेली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती. सोलापूरच्या माळकवठेमध्ये गुरुपंचाक्षरी शिवाचार्य महास्वामी यात्रेला सुरुवात झालेली आहे. यावर्षी महामंगल आरती करण्यात आली. यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. महाडचा ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराजांचा उत्सव साजरा होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई देखील केली गेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या 375व्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव 16 मार्चला होणार आहे आणि यामुळे या वैकुंठ गमन सोहळ्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांची देहूच्या मुख्य मंदिरात आढावा बैठक झाली. कल्याणच्या काळा तलावातलं कारंजा आणि लेझर शो अखेर सुरू झालाय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक कोटी रुपये खर्च करून हे साकारलेलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून ते बंद होतं. मनसे पदाधिकाऱ्यांनी याबाबत विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्यानंतर लेझर शो सुरू झालाय. कल्याण परिसरात पश्चिम परिसरात पथ दिव्यांअभावी रस्ते अंधारात होते. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केडीएमसी विद्युत विभागाकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर या परिसरामध्ये 40 पथदिवे लावण्यात आले. नाशिकमध्ये शेअर मार्केटमध्ये सुमारे 16 लाख रुपये बुडाल्यानं आर्थिक विवंचनेत सापडलेल्या तरुणानं आत्महत्या केली आहे. पगारातून मिळणारे पैसे त्यानं शेअर मार्केटमध्ये गुंतवले होते. मार्केट पडल्यानं कंगाल झाल्यानं तो नैराश्यात होता. त्याने स्वतःला पेट्रोल टाकून पेटवून दिलं. यात तो 98% भाजला. उपचारादरम्यान तिसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड घाटात कंटेनरला अपघात झालाय. अवघड वळणावर कंटेनर उलटला आणि अपघातानंतर कंटेनरला आग लागली होती. या आगीमध्ये दोघे जखमी झाले असून संपूर्ण कंटेनर जळून खाक झालाय. जवाहरनगरमध्ये 24 जानेवारीला आयुध कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि यातल्या जखमींपैकी एकाचा मृत्यू झालाय. या अपघातामध्ये 8 कामगारांचा मृत्यू झाला तर 5 कामगार गंभीर जखमी होते. भाईंदरमध्ये मासेमारी करणाऱ्या बोटीला एक खासगी मालवाहतूक जहाजानं धडक दिली आहे आणि यात मासेमारी बोटीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये. शासनानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मच्छीमार करतायत. उत्तराखंडाच्या चामोलीत हिमकडा कोसळून दबलेल्या 55 मजुरांपैकी 33 जणांची सुटका झाली आहे, तर उर्वरित 22 जणांना अजूनही सुटकेसाठी प्रयत्न केले जात आहेत. रात्री थांबवलेले बचाव कार्य आता पुन्हा सुरू केले गेले. दरम्यान हिमवर्षावामुळे उत्तराखंडसह उत्तर भारतात जनजीवन विस्कळीत झाले. कल्याण बाजार समितीत शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समोर आले. द्राक्ष विकून देतो असं सांगून दोन भामट्यांनी शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना फसवलंय. दरम्यान या प्रकरणी शेतकऱ्यांना कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी एका आरोपीला गुजरातमधून अटक केली, तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
येवला तालुक्यात शेतकऱ्यांचे मका विक्रीचे 1,80,000 रुपयांची रक्कम हरवली आहे. मोटरसायकलवरून घरी जाताना प्लास्टिकच्या गोणीमध्ये शेतकऱ्याने रक्कम ठेवली होती, ती गहाळ झाली आहे आणि या प्रकरणी येवला शहर पोलिसात शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली आहे. अलिबाग आगारासमोर एसटी बसच्या धडकेमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. या तरुणाच्या मृत्यूनंतर संतप्त जमावानं 2 एसटी गाड्यांची तोडफोड केली आहे. या प्रकरणी राडा करणाऱ्या 33 जणांवर अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात 38 गुन्हेगारांना समज देण्यात आली. गुन्हेगारांचा सध्याचा व्यवसाय, उपजीविकेचं साधन, मित्र, नातेवाईक, रहिवासाचं ठिकाण तसंच मोबाईल क्रमांक पोलिसांकडून घेण्यात आलं. मावळ तालुक्यात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू नये तसंच वाढत्या गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर या गुन्हेगारांना समज देण्यात आलाय. देशाच्या बहुतेक भागात यंदाचा उन्हाळा अधिक तापदायक ठरणार असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रासह देशाच्या इतर राज्यात मार्च महिन्यात तीव्र उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. उन्हाळ्यात एल निनोची स्थिती जशी तेच राहणार असल्यानं हवामान खात्यानं सांगितलंय. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील 1 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांच्या लसीकरणाला आजपासून सुरुवात झाली आहे. जॅपनीज इन्सेफेलाटाइटिस ही लस अंगणवाडी, शासकीय, निमशासकीय, खासगी शाळांमध्ये मोफत दिली जाणार आहे. दिवा पाटील शाळेमध्ये लसीकरण केलं जाणार आहे. मुंबई महापालिकेनं रुग्णालयाच्या स्वच्छतेवर लक्ष केंद्रित केलंय. तर स्वच्छतेचा दर्जा उंचावण्यासाठी लोकसहभागातून विशेष स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि अंतर्गत शासकीय तसंच महापालिका रुग्णालयांसह खासगी रुग्णालयांमध्ये 3 ते 15 मार्च दरम्यान स्वच्छता मोहीम राबवली जाईल.